विधानसभा निवडणूक 2024च्या निकालानंतर महाराष्ट्रात ठाकरेंची शिवसेना डबघाईला आल्याचं चित्र असून याच पार्श्वभूमीवर नगर शहरातील ठाकरे समर्थक आता शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर असल्याचं सोशल मीडियावर बोललं जात आहे. राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही, कारण देशात राजकीय घडामोडीच तशा घडतायत. त्यातच maharashtra राज्याच्या राजकारणात देखील राजकीय उलथापालथ सुरू आहे. maharashtra राज्यात तसं पाहिलं तर सर्वच राजकीय पक्षातील जो तो राज्याच्या विकासाच्या नावाखाली केवळ स्वार्थापोटी स्वतःची राजकीय पोळी भाजत असल्याचं चित्र आहे. त्यातच वेळप्रसंगी एखाद्या पक्षाचा कट्टर समर्थक अशी ओळख असलेले अनेक जण स्वहितासाठी कट्टरपणा सोडून स्वतःच्या पक्षाची साथ सोडत अन्य पक्षात प्रवेश करत असल्याचं पाहायला मिळतंय. तर अनेक जण सत्तेच्या हव्यासापोटी सतत पक्षबदल करीत असल्याचं देखील अनेकदा पाहायला मिळतंय. अनेक जण कधी या राजकीय पक्षात तर कधी त्या राजकीय पक्षात आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील राजकारणाला तर वेगळंच वळण लागल्याचं चित्र आपल्या सर्वांनाच माहिती आहे. महाराष्ट्रात तर राजकीय पक्षाचे दोन दोन गट तयार झाल्यानं इथे तर नुसतीच चढाओढ लागल्याचं दिसून येत आहे. पक्षफुटीच्या प्रकारामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळाच रंग चढलाय. एकेकाळी महाराष्ट्रात हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी मुहूर्तमेढ रोवलेल्या शिवसेना या राजकीय पक्षात अंतर्गत वादामुळे, मतभेदामुळे शिवसेनेचे दोन गट पडले. एक शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि दुसरा शिवसेना एकनाथ शिंदे गट असे दोन गट पडल्याने पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील दोन्ही गटात विभागले गेले आणि या शिवसेनेचे दोन गट तयार झाल्याने पदाधिकारी कार्यकर्ते विभागल्यानंतर शिवसेना एकनाथ शिंदे गटाने महाराष्ट्रात आपली पकड मजबूत केल्यानं शिवसेना उद्धव ठाकरे गटाला उतरती कळा लागली. महाराष्ट्रात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव ठाकरे गटाला मोठं अपयश आलं, तर शिवसेना एकनाथ शिंदे गटाने पूर्ण महाराष्ट्राला आपली ताकद दाखवून दिली. कधी काळी शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेल्या ahmednagar आणि आत्ताच्या अहिल्यानगर शहरात यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाला उमेदवारी न मिळाल्याने आणि नगर शहरात महाविकास आघाडीला विधानसभा निवडणुकीत मोठं अपयश आल्याने नगर शहरातील शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते कमालीचे नाराज झाले असून आता शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नगर शहरातील हेच स्वतःला कट्टर समर्थक म्हणून घेणारे पदाधिकारी आता आगामी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आणि आपल्या भवितव्याचा विचार करून महाराष्ट्रात सध्या डबघाईला आलेल्या शिवसेना ठाकरे गटाची अर्थात उद्धव ठाकरे यांची साथ सोडून शिवसेना शिंदे गटात सामील होणार असल्याची जोरदार चर्चा नगर शहरात सुरू असून यंदाच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनेक आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी हे शिंदे सेनेच्या संपर्कात असून त्यांचा एकत्रितपणे शिवसेना शिंदे गटात प्रवेश सोहळा देखील होणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे गत अनेक वर्ष नगर शहरावर राज्य गाजविणारे नगर शहरातील ठाकरे समर्थक आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वाटेवर जाण्याची शक्यता व्यक्त होतीये. Bureau report, news today 24.